वीस जुलै या दिवशी, सॉरी एकोणावीस जुलै या दिवशी ग्राम आरोग्यसेवक परीक्षेला जे काही आरोग्य तांत्रिक किंवा मराठी व्याकरण कशा प्रकारचे प्रश्न आले होते त्याची मुलांनी जे काही आपल्याला डिटेल पाठवलेलं आहे त्या संदर्भातचा हा व्हिडिओ आहे. म्हणजे प्रश्न कसे आले होते, काय आले होते हे तुम्हाला मी याच्यामध्ये सांगायचा प्रयत्न करणार आहे. पूर्ण काही मुलांना पाठवता आले नाही किंवा आठवले नसतील, जेवढे आठवले त्यांनी ते पाठवलेले आहे ते आपण इथे पाहणार आहोत. मराठीवर कसा प्रश्न होता, काळानुसार शब्दात बदल करून वाक्य बनवायचे होते, असे पाच प्रश्न होते असं त्या मुलाचं म्हणणं आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध चित्रकार पेंटर कोण असं नाव होतं. पी एस एल व्हीचं फुल फॉर्म होतं, लिगो फुल फॉर्म देखील होता. हे आहे ना माझ्या मते गुरुत्वाकर्षण हे प्रकरण आहे दहावीच्या पुस्तकामध्ये, त्याच्यामध्ये लिगो यावर खास हे आहे आणि आपला TURNING POINT TEST SERIES ॲपवर देखील दिलेला आहे. त्याच्यात प्रश्न जशात तसा आहे. पंधराव्या वर्गातील मूलद्रव्य कोणतं, म्हणजे आवर्त सारणी हे आहे, आवर्त सारणीत जे आहे त्यावर प्रश्न आलेला आहे. त्यानंतर उत्क्रांतवादीचा सिद्धांत यावर प्रश्न आलेला आहे मेंडेलिव्हचे. त्यानंतर अवशेषांग अस्थिमय रचनेत वटवाघळाचा चर्मकार असं चर्मपर, मुळात वेगळा असेल काहीतरी, टायपिंग मिस्टेक झाली असेल पण ठीक आहे, वटवाघळावर प्रश्न होता. त्यानंतर अवशेषांगावर होतं. त्यानंतर फुलातील जायांग म्हणजेच तीच जे अवयव असतात फुलामध्ये त्या फुलाच्या अवयवाच्या संदर्भात हा प्रश्न आहे. त्यानंतर अमरावतीतील होतं, अर्थात अमरावतीमध्ये कोणती मुख्य नदी, अमरावती हनुमान व्यायामशाळा स्थापना कोणत्या वर्षी झाली किंवा त्या अमरावतीला पेपर होता म्हणून अमरावती जिल्ह्यावर आधारित हे चार तीन चार प्रश्न त्यांना होते. नांदेडचा असेल तर नांदेड जिल्ह्यातील काही तीन चार प्रश्न होते, जिल्हा प्रश्न होते. म्हणजे पंधरापैकी जे होते ना जी केमध्ये दोन ते तीन प्रश्न हे जिल्हा विशेषवर आहेत. त्यानंतर विद्युत ऊर्जेवर देखील प्रश्न होता. आपत्ती व्यवस्थापन पूर्वतयारी, मानवनिर्मित आपत्ती, आग ह्या अशा संदर्भात काही प्रश्न होते. म्हणजे आपत्ती व्यवस्थापन हा प्रकरण आहे त्यावर एक प्रश्न शंभर टक्के राहिलेला आहे. त्यानंतर रासायनिक अभिक्रिया यावरती देखील प्रश्न आलेला आहे. रासायनिक अभिक्रिया ही एक स्पेशल प्रकरण आहे आणि आरोग्य विभाग तांत्रिक डायरी या पुस्तकात आपण हे सर्व डिटेलमध्ये कव्हर केलेलं आहे. वरील जे प्रश्न पाठवले होते ते प्रदीप गीते हे नांदेडचे सर आहेत, त्यांनी पाठवले होते. त्यानंतर पुढे आणखी काही प्रश्न आपल्याला मिळाले वेगवेगळे. जिल्हा विशेषवर दोन प्रश्न होते, मनी मनी पण होत्या मराठीमध्ये. त्यांना स्पॉट the error जसं इंग्लिशमध्ये आहे तसं मराठीमध्ये बी होतं. इंग्लिश इंग्लिशमध्ये देखील स्पॉट the error होतं. पॅराजंबलवर चार प्रश्न म्हणजे उतारा देऊन म्हणजे सिक्वेन्स म्हणजे वाक्यातली सरमिसळ ढिसळमिसळ करून ते वाक्य एक सरळ ठेवणं किंवा त्याला पॅराजंबल म्हणतात. फिल इन the blank तीन ते चार प्रश्न होते. स्पेलिंग करेक्ट यावर देखील एक का दोन प्रश्न होते. चंद्रपूरवर प्रश्न होता, म्हणजे ह्यांच्या म्हणण्यानुसार वाचल्यानुसार टेन्थ बेसिकवर प्रश्न होते. जी एस सोपं होतं सर असं म्हटलं आहे. आवर्त सारणीवर प्रश्न होता. इंग्लिश बेसिक टेन्थवर होता, ओनली बुक इंग्लिश म्हणजे इंग्रजी जे प्रश्न होते त्यावर.
त्यानंतर हे जे प्रश्न पाठवले ते वैभव पप्पलवाड हे लातूरचे होते, त्यांनी पाठवले आहे. मित्रांनो, आपण आरोग्यसेवकचे जी काही पंचवीस रुपयाची टेस्ट आहे त्यामध्ये देखील बरेच प्रश्न कव्हर केलेले आहे. स्पेलिंग एरर असो की पॅराजंबल असो ते सर्व. पटलं तर तुम्ही TURNING POINTS app download करा आणि ते सोडवायचा प्रयत्न करा. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा. Thanks for watching this video.